आज व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगच्या वतीने, हिंगोली जिल्हा शाखेच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. विषय त्र्यंबकेश्वर या ठिकाणी दर्शनासाठी गेलेल्या, वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारांवर भ्याड हल्ला झाला आणि या हल्ल्याच्या संरक्षणाच्या अंतर्गत यांना न्याय मिळावा अशी आमची साप्ताहिक विंगवाल्यांची इच्छा आहे. मुळात या ठिकाणी जी पत्रकार लोक त्या ठिकाणी गेलेली होती ती वार्तांकनासाठी गेलेली होती आणि त्या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही दर्शनासाठी तुम्हाला पैशाची आवश्यकता आहे, पण शुल्क भरावा लागेल. परंतु ती सांगत होते की आम्ही पत्रकार आहोत आणि आम्हाला वार्तांकनासाठी जायचं आहे, परंतु याकडे कुणाचंही लक्ष नव्हतं आणि त्या मुजोर त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना मारहाण केली. या मारहाणीमध्ये झी 24 तासचे योगेश खरे, पुढारी न्यूजचे किरण ताजने, अभिजित सोनवणे आणि अन्य दोन पत्रकार जखमी झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देत आहोत आणि हीच निवेदन परत पुढे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही निवेदन देत आहोत आणि यांच्यावर तातडीने कार्यवाही व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे. या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो.
निषेध असो, निषेध असो.
असो, निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.